नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे म्हणजे बघा, भारतामध्ये पुलगाम हल्ला झाला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी. भारत पाकिस्तान युद्धाची तयारी जवळपास सुरू झाली आणि त्यातच इंदापूर तालुक्यातल्या पुणे सोलापूर हायवेवरती एक किलोमीटरच्या अंतरावरती इंदापूर पोलीस स्टेशन आहे आणि या इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माने पेट्रोल पंप आहे. या माने पेट्रोल पंपापासूनच पुणे सोलापूर हायवे गेलेला आहे आणि या ठिकाणी एकाच नंबरच्या म्हणजे एम एच झिरो चार त्यातल्या दोन गाड्यांचा नंबर आपल्याकडे आलेले आहेत. एम एच झिरो चार ई पंच्याऐंशी अठ्याहत्तर आणि एम एच झिरो चार एफ ई चौतीस पंच्याऐंशी आणि अजून एक, अशा तीन अँब्युलन्स एकाच सिरियलच्या माने पेट्रोल पंपापाशी थांबल्या होत्या आणि या अँब्युलन्स मधून तलवारीची वाहतूक केली जाते असं इंदापूरचे जे पत्रकार होते अतुल सोनकांबळे हे या ठिकाणी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेले असता त्यांना तिथल्या पेट्रोल पंप चालकांनी सांगितलं, ह्या गाडीत पत्रकार साहेब तलवारी आहेत आणि त्यांनी देखील पाहिल्या. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारत आणि युद्धाची जवळजवळ तयारी झालेली आहे. भारत पाकिस्तानवर कधीही हमला करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक अँब्युलन्स मधून म्हणजे ज्या पेशंट वाहण्यासाठी म्हणजे रुग्ण वाह रुग्ण वाहण्यासाठी अँब्युलन्स असती, या अँब्युलन्स मधून तलवारी वाह-, वाहतात, तलवारी आणण्याचं काम केलं जातं. असाच एक प्रकार इंदापूर तालुक्यामध्ये भरलेला आहे, इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. बघा, इंदापूरला पुणे सोलापूर मोठा हवे आहे. या हवेला लागून इंदापूरच्या खाली एक दोन किलोमीटर वरती माने पेट्रोल पंप आहे. या माने पेट्रोल पंपावरती तीन अँब्युलन्स एम एच झिरो चार या नंबरच्या तीन अँब्युलन्स शेजारी शेजारी थांबल्या होत्या आणि या अँब्युलन्सचे जे ड्रायव्हर होते हे दारू पिऊन तूर होते सगळे. यांनी या अँब्युलन्स मधून तलवारी काढल्या आणि रीळ बनवत होते. हे हा प्रकार पेट्रोल पंपावरती कामगार जे असतात त्यांच्या लक्षात आला की या गाड्यांमध्ये तलवारी आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये तलवारी आहेत. त्यानंतर अचानक या ठिकाणी इंदापुरातले एक जागरूक पत्रकार अतुल सोनकांबळे गा गावाला म्हणजे ते लग्न समारंभाला निघाले होते मोटरसायकलीवरती त्यांच्या कुटुंबासहित, परंतु तिथं ते पेट्रोल भरण्यासाठी गेले असता तिथले जे माने पेट्रोल पंपावरचे जे काही लोक आहेत त्यांनी त्यांना सांगितलं की या ॲम्ब्युलन्स मध्ये तलवारी आहेत आणि हे लोक इथं तलवारी काढून रीळ बनवतायत. त्यावेळेस त्यांनी साहजिकच आपल्या मोबाईल मधून शूटिंग चालू केली आणि त्या लोकांना विचारणा करण्यासाठी गेले असता या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरांनी त्यांना मारहाण शिवेगाळ चालू केली. आणि या गाड्यांचे नंबर बघा, दोन गाड्यांचे नंबर आपल्याकडे आले होते, एम एच झिरो चार ई पंच्याऐंशी अठ्याहत्तर आणि एम एच झिरो चार ई ई पी चौतीस पंच्याऐंशी. या गाड्या ज्या गाड्यांमध्ये तलवारी होत्या त्यातल्या दोन गाड्या कटकट लागताच पसार झाल्या आणि पुन्हा पंधरा वीस मिनिटांनी त्यातली एक गाडी माघारी आली. म्हणजे ज्या तलवारी होत्या त्या तलवारी कुठंतरी ठेवून आले किंवा देऊन आले कोणाकडे तरी आणि पुन्हा एक गाडी घेऊन गेली ते तलवारी सगळ्या आणि पुन्हा ती माघारी आली. आणि पुन्हा बघा त्या पण पेट्रोल पंपावरती पुन्हा अतुल सोनकांबळे यांनी पोलीस अधीक्षक कंट्रोल रूमला फोन केला, इंदापूर पोलिसांना फोन केला. तात्काळ इंदापूर पोलीस स्टेशन चे पोलीस देखील त्या ठिकाणी आले आणि त्यांना हे जे ॲम्ब्युलन्सचे दोन ड्रायव्हर होते दारू पिलेले त्यांना गाडीत बसवून घेऊन गेले. त्या ॲम्ब्युलन्स देखील पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तर ते बघा अतुल सोनकांबळे यांनी जे काही सांगितले, त्यांनी ज्या तलवारी पाहिल्या काय काय होतं तर ते त्यांच्या तोंडून ऐका. आणि जो तिथं जो वाद झाला, मारामारी झाली, पत्रकारावरती हल्ला झाला, त्याचे देखील आपण व्हिडिओ जे आहेत ते देखील आपण बघा.
चला चला गाडी गाड्या गाड्या कुठे जात नाही, चला पोलीस स्टेशनला, चला पोलीस स्टेशनला.
तर नमस्कार मित्रांनो, अ, तुम्ही बघू शकता आज अ, ह्या ज्या ॲम्ब्युलन्स आहेत, ही ॲम्ब्युलन्स आणि ही एक ॲम्ब्युलन्स आणि दुसरी जी ॲम्ब्युलन्स आहे ती फरार झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. अ, या सलग तिन्ही ॲम्ब्युलन्स एका ठिकाणी लावण्यात आलेल्या होत्या. अ, याच्या बाजूला एक ॲम्ब्युलन्स होती, त्याच्या बाजूला दुसरी ॲम्ब्युलन्स होती. म्हणजे पुण्याच्या दिशेने तिन्ही ॲम्ब्युलन्स पुण्याच्या दिशेने तोंड करून उभ्या होत्या. परंतु ॲम्ब्युलन्समधले ड्रायव्हर जे होते ते पूर्णपणे पिलेले होते आणि या ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी होत्या, तलवारी. अ, मी विश्व ट्वेंटी फोर न्यूजचा वृत्तसंपादक अतुल सोनकांबळे पत्रकार म्हणून अ, पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी या ठिकाणी आलो असता पेट्रोल भरण्यासाठी आलो असता अ, पेट्रोल पंपातील काही कर्मचाऱ्यांनी या गाड्यातील तलवारी पाहिल्या आणि त्या मीही पाहिल्या, माझ्याही निदर्शनास आल्या. मी ज्यावेळेस अ, माझा मोबाईल काढून व्हिडिओ शूटिंग करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस अ, या ही एक गाडी एम एच झिरो चार एफ पी चौतीस पंच्याऐंशी ही एक आणि हिच्या ह्याच्या बाजूला दुसरी असलेली ॲम्ब्युलन्स, या दोन्ही गाड्या फरार झाल्या. अक्षरशः या गाड्या पळून गेल्या. पळून गेल्याच्या नंतर या जो ड्रा गाडीचा ड्रायव्हर आहे एम एच झिरो चार ई एफ ई वाय पंच्याऐंशी अठ्ठ्याहत्तर या गाडीचा ड्रायव्हर जो होता तो माझ्याशी भांडण करत, हुज्जत घालत, दमदाटी करत होता. मी पोलीस स्टेशनला तसा कॉलही केला. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना कॉल करून या घटनेची माहिती दिली. गोपनीय शाखेचे साळवे साहेब यांना देखील माहिती दिली. त्याचप्रमाणे अ, ठाणे बीट अंमलदार यांना देखील या घटनेची माहिती दिली. परंतु अ, पोलीस प्रशासन या ठिकाणी अ, येत यायला थोडा वेळ लागला, त्यांना काहीतरी काम असेल, परंतु या गाडीचा ड्रायव्हर एवढा पिलेला होता की तो मला मारहाण करण्याच्या तयारीत. आणि अवघ्या अर्धा एक तासाचा वेळ गेल्याच्या नंतर ही ॲम्ब्युलन्स बघा तुम्ही, ही ॲम्ब्युलन्सची पट्टी आहे, ही बघू शकता तुम्ही. अक्षरशः या गाडीनं मला इथून उडवण्याचा प्रयत्न केलाय. हे सगळी जी पट्टी दिसते हे ब्रेक मारले त्या ॲम्ब्युलन्सवाल्यांनी, बघू शकता. ही जी ॲम्ब्युलन्स आली नंतर या गाडीतल्या तलवारी पार्सल करून दुसरी ॲम्ब्युलन्स फरार करून ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आली. म्हणजे ॲम्ब्युलन्सच्या नावाखाली तलवारी पार्सल करण्याचं काम किंवा तलवारी वाहतूक करण्याचं काम किंवा अवैध धंद्यासाठी ॲम्ब्युलन्सचा वापर केला जातोय. आणि तेही एखाद्या पत्रकारांनी पाहिला असता किंवा शूटिंग करण्याचा प्रयत्न केला असता त्या पत्रकारांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न करणं, दगडानं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न करणं, या दोन्ही ड्रायव्हरनी मला, माझ्या फॅमिलीला, माझ्या मुलांना देखील लाथा घातलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता याच पंपावरती सर्व हा घटनाक्रम घडलेला होता. या ठिकाणी माझ्या डोळ्याचा जो चष्मा आहे तो चष्मा या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी हे दगडाचा खच पडलेला आहे, बघू शकता विटाचा. अशा तऱ्हेनं या ड्रायव्हरनी या पंपावरती मारहाण करण्याचा प्रयत्न केला. आम्ही पोलिसांना कळवलं, पोलीस प्रशासनाचे अधिकारी येऊन त्यांना अटकही केलेली आहे. हा जो चष्मा आहे तो माझाच आहे. हा दगडाचा खच बघू शकता. या पंपावरचे कर्मचारी, या कर्मचाऱ्यांनी पाहिलं, मला सांगितलं, मी माझं कर्तव्य म्हणून व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी तलवारी तोपर्यंत पार्सल केल्या आणि ही ॲम्ब्युलन्स जी आहे ती तलवारी पार्सल करून परत रिटर्न आलेली आहे आणि याच ॲम्ब्युलन्सनी मला मारण्याचा प्रयत्न केला.
छोटे छोटे व्हिडिओ आहेत, याच्यामध्ये पत्रकारावरती कशा प्रकारे हल्ला केला जातो या ॲम्ब्युलन्स वाल्यांकडनं, म्हणजे ॲम्ब्युलन्सचे जे ड्रायव्हर आहेत त्यांच्याकडून. तसंच अतुल सोनकांबळे यांनी जे काही सांगितलं ते देखील आपण पाहिलं असेल. म्हणजे या पेट्रोल पंपावरच्या सगळ्यांनी तलवारी पाहिल्या, परंतु ती त्यातल्या ज्या दोन गाड्या होत्या त्या तलवारी घेऊन पसार झाल्या आणि पुन्हा दहा बारा मिनिटांनी पुन्हा ती एक गाडी माघारी आली आणि पत्रकारासोबत वादविवाद घालू लागली. तेव्हा पोलीस आले आणि पोलिसांनी या सगळ्यांना पकडून पोलीस स्टेशनला नेलं. आता पुढे पोलिसांनी काय गुन्हा दाखल केला का काय केलं का काय सोडून दिलं ते देखील बघणे गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत ॲम्ब्युलन्स ही पेशंट वाहण्यासाठी आहे, रुग्ण वाहण्यासाठी आहे आणि एकदम सुरक्षित मानली जाते. या गाडीला कुणीही हात करत नाही, पोलीस कधीच अडवत नाही, चेकिंग करत नाही. याचाच फायदा घेऊन काही गुन्हेगार त्याच्यातून तलवारीचे सप्लाय करतात, तलवारी पाठवण्याचं काम करतायत. हे अतिशय भयानक वास्तव आहे महाराष्ट्रामधलं.
आणि देशामधलं आता भारत पाकिस्तान युद्धाचे म्हणजे भारतावरती हल्ला झालाय, भारताच्या पहलगाम या गावामध्ये पर्यटकांवरती हल्ला झालाय म्हणजेच भारतावर हल्ला झाल्यासारखंच आहे. आणि अशा परिस्थितीत ह्या ज्या तलवारी आहेत हे पाकिस्तानचेच कोणी गुप्तहेर तर घेऊन चालले नाहीत ना, याचा देखील तपास करणं गरजेचं आहे. आणि खरंच ह्याच्यात किती तलवारी होत्या, कुणाला पोचवल्या गेल्या हे देखील बघणं गरजेचं आहे. पोलिसांनी आता इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे म्हणून आहेत, तर त्यांनी देखील या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे आणि बघितलं पाहिजे खरंच किती तलवारी होत्या, कुठनं आल्या, काय आल्या, ह्या कुणाला सप्लाय केल्या, याचा खोलात जाऊन तपास करणं देखील गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.